ॲड्रेस आहे त्रिमूर्ती चौक. तुम्ही बघू शकता त्रिमूर्ती चौकाचा सिग्नल आहे हा, नाशिक त्रिमूर्ती चौक सिग्नल नाशिक. त्याच्यानंतर थोडंसं पुढे आलं इमिडिएटली लगेच तुम्हाला न्यू फ्रेश बेकर्स दिसेल. हा बघा, हा ब्रँड आहे न्यू फ्रेश बेकर्सचा. शेजारी छोटू वडापाव आहे, त्याच्या शेजारीच आहे न्यू फ्रेश बेकर्स. नमस्कार मित्रांनो, नवीन अपडेट मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, हा जो व्यवसाय आहे हा डेलीचा व्यवसाय आहे. तुम्हाला जर नवीन नवीन व्यवसायाची माहिती हवी असेल तर हा व्हिडिओ नक्की पूर्ण बघा, प्रॉपरली बघा, जेणेकरून तुम्हाला या व्यवसायाची मार्गदर्शन येईल आणि माहिती येईल पूर्ण. हा व्यवसाय जो आहे बेकरी प्रॉडक्टचा व्यवसाय, डेली कन्झ्युमेबल व्यवसाय, डेली हे प्रॉडक्ट आपल्याला कन्झ्युम होतं, डेली बेसिसला लागतं. तर या दादानी जे आहे ते साधारणतः दहा वर्षाच्या मेहनतीनंतर हा मोठा ब्रँड उभा केलेला आहे. याची तुम्हाला A to Z franchise model भेटेल, तुम्हाला ए टू झेड सपोर्ट भेटेल. तर चला आपण यांच्याशी दोन गोष्टी बोलूया का कशा प्रकारे यांनी हा सेटअप केलेला आहे. तर दादा मला एक सांगा, तुम्ही हा सेटअप कसा केला आणि कशा प्रकारे तुम्हाला वाटलं का सेटअप करावा?
मी दहा वर्ष जॉबला होतो. मी काही सेविंग थोडीशी वाटली काढली.
बरोबर, मागे टाक
त्याच्यानंतरून बुवा माझा हा सेटअप पाच लाख रुपयाचा मी बसवलेला आहे.
ओके,
साधारणपणे बुवा मला खूप मेहनत लागली, पण बुवा इझी झाला.
सेटअप चांगला झाला. तर साधारणतः पाच लाख रुपयामध्ये या दादानी स्टार्टिंगमध्ये सेटअप केलेला आहे. आज खूप मोठा ब्रँड तयार झालेला आहे. यांचे प्रॉडक्ट जे आहेत ते खूप वेगवेगळ्या प्रकारचे A to Z bakery product आहे, स्वतः मेकिंग करता आणि क्वालिटी नंबर वन असती. याची तुम्हाला फ्रँचायझी भेटेल. तर पूर्ण तुम्हाला ए टू झेड माहिती मी तुम्हाला देणार आहे. व्हिडिओमध्ये लागून राहा तुम्ही, ए टू झेड माहिती मी तुम्हाला प्रोव्हाइड. हे बघा, तुम्ही बघू शकता ही केक मेकिंग आपण स्वतः बनवतो इथं, स्वतः पूर्ण प्रॉपरली बनवून एव्हरीथिंग, त्याची शेप वगैरे, शाईन वगैरे सगळ्या काही गोष्टी इन हाऊस केलं जातं. याची पूर्ण मित्रांनो ट्रेनिंग भेटेल, ए टू झेड याची ट्रेनिंग भेटेल तुम्हाला. स्वतःचा व्यवसाय तुम्ही स्टार्ट करू शकता प्रॉपरली एकदम छान प्रकारे. तुम्हाला मोठं शोरूम जरी ओपन नसेल करायचं, मोठं शॉप जरी नसेल करायचं, नुसती ट्रेनिंग जरी हवी असेल तरी तुम्हाला ट्रेनिंग भेटेल प्रॉपरली इथं. स्वतः पूर्ण सेटअप बनवलेला आहे. झाला, हे बघा तुम्ही बघू शकता. आता याला आता फायनल फिनिशिंग येईल, तुम्ही बघू शकता हे फायनल फिनिशिंग आहे.
हा कोणता आहे दादा? पिस्ता केक.
रसमलाई.
अच्छा, रसमलाई. रसमलाई केक रेडी झालेला आहे, तुम्ही बघू शकता. बघा, स्वतः आता इतक्या तुमच्या समोरच रेडी केलेला आहे. या प्रकारची पूर्ण प्रॉपर तुम्हाला ट्रेनिंग भेटेल. तुम्हाला एक असा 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 छोटासा सेटअप करायचा आहे याच्यामध्ये शॉपसाठी, तुम्ही बघू शकता. आणि पुढे पूर्ण तुमचं प्रॉपरली बेकरी सेटअप असेल. हा बघू शकता तुम्ही, पूर्ण बेकरी सेटअप आहे. हे सर्व प्रॉडक्ट इन हाऊसचे प्रॉडक्ट आहेत, सर्व प्रॉडक्ट जे इन हाऊसचे प्रॉडक्ट आहेत. हे बघा, या प्रकारचे सुंदर सुंदर केक तुम्ही रेडी करू शकता. छोटासा सेटअपमध्ये, छोटासा एक्सपेन्समध्ये, इन्व्हेस्टमेंटमध्ये तुम्ही हा बेकरी व्यवसाय चालू करू शकता, स्वतःचा प्रॉडक्ट चालू करू शकता. तुम्हाला ए टू झेड ब्रँडिंगची इन्फॉर्मेशन वगैरे सर्व काही मिळेल. डिटेल वगैरे नंबर वगैरे दिलेला आहे, तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, कॉल करू शकता. कॉल करून जास्तीत जास्त जास्त माहिती घ्या. हे पाव, फ्रेश पाव पण डेली बेसिसला मिळता. तुम्हाला बाहेरून पण दाखवतो. ॲड्रेस लोकेशन आहे त्रिमूर्ती चौक. हा तुम्ही सिग्नल बघू शकता, त्रिमूर्ती चौकाचा सिग्नल आहे. हा त्रिमूर्ती चौकाचा सिग्नल सिग्नल पास केल्यानंतर इमिडिएटली लगेच इथं आहे fresh up bakers. Okay, fresh baker जे आहेत, छोटू वडापाव इथं बघा, छोटू वडापावच्या शेजारीच आहे. फ्रेश बेकर्स म्हणून ब्रँड आहे, न्यू फ्रेश बेकर्स. तर तुम्हाला याची पूर्ण माहिती हवी असेल तर दादा आपल्याला नक्की सांगेल. त्या समोरच्याला जर व्यवसाय सुरू करायचा आहे आता, तर त्याला ए टू झेड माहिती कशी भेटेल किंवा स्टार्ट कसं करता येईल मग त्याला?
ज्या बी तरुण पोरांना हा व्यवसाय करायचा असेल तर त्यांनी मला भेटावं आणि त्याच्यानंतर बुवा मी याची पूर्ण माहिती यांना देऊ शक देऊ देऊ शकतो आणि त्यांना वगैरे सगळी ट्रेनिंग वगैरे मी देऊ शकतो.
बरोबर, ए टू झेड माहिती मिळेल त्यांना. पूर्ण ए टू झेड ट्रेनिंग वगैरे द्याल. बरोबर, किती पैसा लागेल, काय लागेल, काय कॉस्टिंग लागेल, सगळं पूर्ण प्रॉपर माहिती.
सगळं मी ते व्यवस्थित नीट प्रत्यक्ष भेटून त्यांना समजावून सांगू शकतो.
तर व्ह्युअर्स, पूर्ण तुम्हाला माहिती जर आहे तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे आणि वरती स्क्रीनवर पण यांचा नंबर आहे, तुम्ही डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. ॲड्रेस आहे नाशिक त्रिमूर्ती चौक, सिडको. Thank you.